नमस्कार मंडळी, दिवाळी विशेषमध्ये आज आपण पाहतोय जाळीदार अनारशासाठी पीठ कशा प्रकारे तयार करायचं. तीन दिवस तांदूळ भिजवून परत तीन दिवस वाटून ठेवल्यानंतर आज आपण अनारसे बनवणार आहोत. तर इथं गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे ही मोठी शेगडी आहे आणि हे बघा गॅस याच्यामुळे दाखवते, मीडियम किंवा हाय फ्लेम बिलकुल करायची नाही, जाळीदार अनारसे हवे असतील तर. आता बघा इकडे केल्यानंतर अगदीच बारीक होतो, त्यामुळे डाव्या साईडला करायचं आणि तेल अनारसे करेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता इथं एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याला किती दूध लागते हे आपण मोजून घेणार आहोत. तर अर्धा अर्धा चमचाच अगदी टाकून टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ गच्च केलं तर अनारशाला जाळी छान पडत नाही, त्यामुळे पीठ व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर इथे मी दोन ते अडीच चमचे दूध वापरलेलं आहे. तर अगदी थोडं थोडं टाकूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व पीठ एकदम मळून घ्यायचं नाही, लागेल तसं मळून घ्यायचं आणि अनारसे तयार करायचे. खूप जर पातळ झालं तर त्याला आकार येत नाही अनारशाला आणि टाकताना सुद्धा खूप परेशानी होते. आता इथं बघा चेक कसं करायचं, तर हातावर गोळा करून घ्यायचा, त्याला क्रॅक गेले नाही तर समजायचं आपलं पीठ परफेक्ट झाले. आता अनारसे करायला घेऊया. तर एखादा चमचा घ्यायचा, सारखे अनारसे होण्यासाठी सर्व गोळे तयार करून घेऊया. सर्व गोळे तयार झाल्यानंतर खसखस पोळीपाटावर टाकून घेतले आणि हातावर थोडंसं असं तयार करून घ्यायचा अनारसा, म्हणजे खसखस जास्त लागत नाही. त्यानंतर असा छान असा दोन्ही बोटांनी पसरून घ्यायचा. चिकटत असेल तर थोडं तेलाचं बोट लावायचं आणि छान असा पातळ जसं की चपाती बनवतो त्या साईजचा अनारसा तयार करून घ्यायचा. तेव्हा जाळी इतकी सुरेख एकदम खुसखुशीत अशी होते, मध्ये गच्च होणार नाहीत किंवा असं कडकड लागणार नाही, एकदम खुसखुशीत हे अनारसे तयार होतात. जर का तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली लिंक देईल. तर हे बघा एकदम पातळ चपातीसारखं केलं आहे. खसखसची बाजू वरच्या बाजूला ठेवायची आणि थापलेली बाजू खाली गेली पाहिजे. बुडबुडे अगदी हलके निघतात. लो फ्लेमवर तेल गरम करून घेतले, त्यापेक्षा जास्त वेळ नाही, म्हणजेच पीठ तयार करून अनारसा करेपर्यंत एकदम लो फ्लेमवर. तर बघू शकता अनारसा वरती आलेला आहे, जाळी अगदी सुरेख आले आणि वरती अनारसा आला की लगेच त्यावरती तेल अशा प्रकारे शिंपडायचं आहे, म्हणजे अगदी जाळी छान येते आणि मस्त असा अनारसा फुलला जातो. का तर एकच बाजूने अनारसा तळला जातं, त्यामुळे अशा प्रकारे वरती तेल टाकायचं आहे. बऱ्याच वेळा अशा चुका होतात बारीक सारीक आणि त्यामुळे अनारसे जे आहेत की व्यवस्थित तळल्या जात नाहीत, नंतर नम पडतात किंवा त्याला जाळी येत नाहीत. तरी इथं सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे. तेल पूर्ण निघण्यासाठी अनारसे तळल्यानंतर असं उभे करून ठेवायचे, म्हणजे एकदम कोरडे अनारसे होतात, तेलकट बिलकुल होत नाहीत. तर जाळी इतकी सुरेख आली आहे ना, वाटणार नाही इतकी परफेक्ट अनारसे तयार होतील. आणि अनारसे तळताना थोडंसं गोल्डन रंग आला की थोडंसं साईडला घेऊन बाजूला चाळणीवर ठेवायचं आहे. तर बघू शकता जाळी किती परफेक्ट आली आणि अगदी खुसखुशीत हे किंवा कुरकुरीत अनारसे झालेले आहेत. अनारसे लो फ्लेमवर तळल्यामुळे बिलकुल ह्याला होल पडलेले नाहीत, एकसारखा अनारसा तळून झालेला आहे. अनारसं टाकल्यापासून काढेपर्यंत लो फ्लेमवरच तळून घ्यायचे, म्हणजे तुमचे अनारसे कुरकुरीत होतील. दीपावलीच्या सर्व आपल्या फॅमिली मेंबर्सला खूप.